शिक्षक यांना प्रशासनानं मोठा दणका दिलाय. शिक्षकांचा एक दिवसाचा पगार हा कापला जाणार आहे. टीईटी बंधनकारक केल्यानं शिक्षक रस्त्यावर उतरले होते. जुन्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा बंधनकारक ठेवण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ शिक्षक संघटनांनी शुक्रवारी शाळा बंद आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्या शिक्षकांचं एक दिवसाचं वेतन कपात करण्याचे आदेश शिक्षण विभागाला देण्यात आले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं टीईटी अनिवार्य केलेली असून राज्य सरकार पुनर्विचार याचिकेला विलंब करत असल्याचा शिक्षकांचा आरोप आहे. जिल्ह्यातील साधारण दोन हजार आठशेहून अधिक शाळा या आंदोलनामुळे बंद राहणार आहेत. तसंच शुक्रवारी शिक्षकांचा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा देखील काढण्यात आला होता.
नोकऱ्या जातील आणि म्हणून हा अन्याय सहन न झाल्याने सर्व राज्यातील शिक्षक आणि शिक्षक संघटना यांनी निर्णय घेतला आणि काल पासून सर्व राज्यात हा प्रचार झाला आणि सहा डिसेंबरला सॉरी पाच डिसेंबरला राज्यातील सर्व कलेक्टर ऑफिसवर आक्रोश मोर्चा आम्ही कलेक्टर ऑफिसवर नेणार आहोत. आणि म्हणून राज्यातील सर्व शाळा या माध्यमिक असतील, प्राथमिक असतील, या बंद आहेत.
जी आधारची सक्ती आहे संच मान्यतेसाठी ती रद्द करावी. आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गोरगरिबाची मुले येतात, त्यांना जन्मतारखेची नोंद नसते आणि त्याच्यामुळे आधार निघत नाही. जे प्रत्यक्ष मुलं हजर राहतात त्यांच्यावर जरी संच मान्यता घेतली तरी आम्हाला ती मान्य राहील. आधारची अट रद्द केलेली आहे.
वेळ आली, आता संस्था चालकावर बी वेळ आली. शाळेला कुलूप लावायची, शेतकऱ्याला राजा म्हणायचं, सगळ्यात दरिद्री भिकार. नका, कोर्टच सगळं ह्यांचं ऐकतंय, हे सगळं कोर्टाचं ऐकताय, हे सगळं जाणून बुजून चाललेलं आहे. त्यांना राम मंदिराचं पडलंय, तुमच्या पोटाचं पडलेलं नाही. म्हणून आमचा विरोध आहे. मी भाजपचाच आहे तरी सुद्धा सांगतो, हे कुठे जातं? कारण बुद्धिवंत माणसं आहेत. हे समोर बसलेल्या भगिनी आहेत. अठरा अठरा वर्ष बिनपगारी नोकरी केल्या, अठरा अठरा वीस वीस वर्ष हात वर करा कुणी कुणी केले, त्यांना अजून पैसे नाही. पण आमची भगिनी गावातल्या भगिनीला काय न करता दीड हजार लाडकी बहीण, कारण तिला मताचं काय कळत नाही, पैसा आल्यास म्हणून मत हिला सत्तर हजार जर पगार दिला तर ही विचार करून मत देणार. म्हणून तुम्हाला असंच कुजवण्याचं काम ह्या लाडक्या बहिणी सुद्धा इकडे नाही, ह्या सावध राहील, ह्यांना सुद्धा पगार आला पाहिजे. आणि म्हणून याच्या विरुद्ध एल्गार केला. आता पवार सर, आता वेळ आलेली आहे. पहिलं आम्ही काय करायचो, संस्थापक शिपाई कमी केले, लॅब अटेंडंट कमी केला, आम्ही नटायला लागलो, लय आगाऊ होतो शिपाई, बरं झालं. शिक्षक तर उड्या मारायला लागले. पुन्हा अतिरिक्त शिक्षकांची चार चारशे लोकांची यादी यायला लागली. हेड मास्तर नटायला लागलो, बरं झालं, ते आगाऊ होतं गावात.
पुन्हा हेड मास्टरच आता शंभरच्या आत आल्यावर रिटायर व्हायला, हेड मास्टरला आता या ठिकाणी हाकलून द्यायची पाळी आहे. संस्था पालक संस्था चालक नटायला लागले. आगाऊ तर हेड मास्टर ऐकत नव्हतं, बरं झालं एक्सेस झालं. आता संस्था चालकावर बी वेळ आली शाळेला कुलूप लावायची. ग्रामीण भागातल्या अडाणी जर असली तर रोज ती लोक आमच्या शाळेवर येत आहेत, सर इंग्रजीला मास्तर नाही, तुमची शाळा काही उपयोगाची नाही, आम्ही पैसे भरून शेजारच्या शाळेत जातो. संस्था चालकाचा अधिकार काढला काढला बरंच झालं, पण तुम्ही पोर्टलला भरती तरी दरवर्षी करा, वर्षातून दोनदा करा. आणि ती माणसं नेमताना या विभागातली, पुणे विभागातल्या तीन जिल्ह्यातली नेमा. ते नेमतायत गडचिरोली, ते नेमतायत चंद्रपूरची. ती लोक येतात, इंटरव्ह्यू देतात, चौना येतात आणि जातात, येतच नाही. तुमच्या लक्षात स्लो पॉइझन, मी दोन हजार चौदाला भाषणामध्ये सांगायचो, महाराष्ट्र शासन नव्हे देश पातळीवरचं शासन स्लो पॉइझन देत आहे. स्लो पॉइझन, एकाला मारलं तर दुसरा नटतो, तिसऱ्याला मारल्यावर चौथा नटतो, नटत नटत एक दिवशी सगळेच मारतायत. हे स्नेक कुणाला कळत नाही, हे ओळखलं पाहिजे तुम्ही. आणि म्हणून संस्था चालक असू द्या, शिपाई असू द्या, एज्युकेशन मध्ये काम करणारे असू द्या, नव्हे माझे पोलीस बांधव असू द्या, पुढल्या वर्षी तुम्हाला सुद्धा रनिंग करायला लावणार आहे. पोलीस भावाला पळून दाखव, डिहरीला आली त्यावेळेला नव्हती, आता तुला कॅन्सर. हे होणार आहे. सगळ्यांनी पोलीस भावानी सुद्धा आमच्या समोर बरोबर आलं पाहिजे. कारण फसवायचं की शेतकऱ्याला राजा म्हणायचं, सगळ्यात दरिद्री भिकार, त्याला राजा म्हणायचं, फुलवायचं, नटवायचं, ते आपोआप मारायला लागले पावसाळ्यात, उन्हाळ्यात त्याच्या अधोगती चालू आहे. तसं मास्तरचंही तसंच आहे. सगळ्या जगातला गरीब प्राणी पांढरे पेशा असणारा मास्तर, सशासारखा जीव आहे मास्तरचा. दगड जर उगारला तर पुन्हा शाळेकडे मास्तर महिनाभर येत नाही. एवढ्या गरीब प्राण्याला सुद्धा ह्या परीक्षा द्यायला लावत आहे. आणि म्हणून बंधूंनो, तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं, एक ताकदीनं या महाराष्ट्र शासनाला आणि देश पातळीवरच्या शासनाला, अहो पूर्वीच्या सरकारनं वाड्या वस्तीवरती शाळा काढल्या, दहा मुलं असली तरी शाळा, दोन मुलं असली तरी शाळा, कारण बाबासाहेबांचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी घटनेच्या नियमाचं पालन केलं जायचं. आज या ठिकाणी ग्रामीणच्या जवळजवळ सगळ्या शाळा बंद झालेल्या आहेत आणि शहरातल्या सुद्धा शाळा बंद झाल्या. किती कायदे करायचे? त्यांनी सांगितलं मुलं बोगस असतात, म्हणून त्यांनी सांगितलं ऑनलाईनला त्या आधार कार्डावरती करा. आता आधार कार्डावरती भरल्यानंतर आता एक जी आर आलाय, आता एक जी आर आलाय, आधार कार्डाप्रमाणे ती शाळेत हजर आहेत की नाही बघायला कशी येणार, कशी नीट तपासलं की नाही बघायला जिल्हा शिक्षण अधिकारी येणार. जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याला बरोबर वाटलं तर पुढे फॉरवर्ड होईल. पण किती या ठिकाणी अपवित्र दारूच्या धंद्याला सगळ्या मास्तरला वाटायला लागलाय ताई, सगळं शाळा बंद करावा आणि आपलं जुगार दारूचा अड्डा करावा, लय त्रास नाही त्याला. हे आता शाळेला लय त्रास आहे आणि म्हणून असे कायदे करायचे आणि शाळा बंद करायची. म्हणून आमच्या मागण्या आहेत, टीईटी रद्द करा, पंधरा मार्चचा जी आर रद्द करा, त्या ठिकाणी आम-, तो सेवक संच पूर्वीप्रमाणे करा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी टप्प्यातलं ते आमचे बंधू लागले, दोन हजारला लागलेले आणि दोन हजारला लागलेले असताना सुद्धा त्यांना पेन्शन नाही.